शिरपूरहून शिंदेखेड्याकडे निघालेली महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस क्रमांक एम ए चौदा बी टी एकवीस बारा दभाशीजवळ वळ वल वळण घेण्याच्या प्रयत्नात असताना समोरून भरद्याव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक आर जे अकरा जी सी चौतीस सत्याऐंशीने बसला जोरदार धडक दिली ही धडक एवढी भीषण होती की बस मध्यभागी पूर्णपणे तुटली असून अपघातग्रस्त दृश्य अत्यंत भयावह होते या भीषण अपघातात 15 20 प्रवासी जक्मी एक अंदाजे चार ते पाच वर्षाची चिमोरडी जागीच ठार झाल्याची दुःखद माहिती समोर आली आहे जखमींना तत्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात येत आहेत स्थानिक नागरिक पोलीस व आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले असून मदतकार्य सुरू आहे या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे संपादक निलेश कुमार दुबे सत्यन्यूज शिरपूर